आज श्रावणातला शेवटचा सोमवार आणि योगायोग बघा, बागेमध्ये 2 मुळेसुद्धा मिळाले. असं म्हणतात की श्रावण सोमवारी मुळा खावा. का खावा याचं रिझन तुम्ही मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण मला याचं कारण माहिती नाही आहे. तर हे दोन्ही मुळे मी काढले आणि आज मी बनवणार आहे मुळ्याची कोशिंबीर, भेंडीची भाजी आणि गवारीची भाजी. आता ऑर्गॅनिक मुळा आहे म्हटल्यावर थोडीशी कीड ही असणारच, तर पानांना थोडी कीड लागली आहे. मुळा छान आहे. हा मुळा थोडासा फुटला आहे बघा, मला वाटतं की थोडा वेळ झाला मला काढायला त्यामुळं. तर हे स्वच्छ धुवून घेणार आहे मी. याची साल काढून खिसून घ्यायचं आहे आणि हा मुळा खिसल्यानंतर घट्ट पिळून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला दिसत असेल थोडीशी कीड आहे, तर मी तो कट करून मुळा पूर्ण खिसून घेणार आहे. प्रत्येकाची मुळ्याची कोशिंबीर करायची पद्धत वेगळी असते. तुम्ही जर कुठल्या वेगळ्या पद्धतीनं करत असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी इथे 2 कांदे घेतलेत, 2 मुळे इथे खिसून घेतलेत, ते पिळून घ्यायचे. साईड बाय साईड मी इथे भेंडी भाजायला ठेवली आहे. भेंडी भाजताना कधीही त्यामध्ये आंबटपणा म्हणजे लिंबू किंवा आमसोल किंवा चिंच घालावी, त्यामुळं भेंडी लवकर भाजली जाते आणि चिकटपणा लवकर कमी येतो. इकडे फोडणीची तयारी पण करून ठेवली आहे. मस्त कढीपत्ता घालते आहे. कढीपत्ता बारीक चिरून घातला ना मुलं काढून टाकू शकत नाही, तो आपोआप पोटात जातो आणि कढीपत्ता खाणं खूप चांगलं असतं शरीरासाठी. इकडे भेंडी आपली भाजत आलेली आहे, भाजून झाली ऑलमोस्ट. चिकटपणा थोडा कमी वाटतोय. आधी आपण मुळ्याची कोशिंबीर करून घेणार आहोत. कांदा आणि मुळा मी मिक्स केला आहे, त्यामध्ये फोडणी घालायची, साखर, मीठ, जिरे पावडर घालायची आणि थोडी राहिलेली फोडणी मी भेंडीमध्ये घातली आहे. भेंडी भाजून तयार आहे. फोडणी वेगवेगळी करण्यापेक्षा दोन्हीची फोडणी एकत्र केली आणि मस्त ताजा किसलेला नारळ आणि लसूण ठेचून घालायचा. यावर पण थोडीशी साखर, जिरे पावडर आणि मीठ घालायची. थोडीशी गोडसर करायची ही भाजी, गोडसर तिखट. आता इकडे गवारीसाठी फोडणी तयार करून घेते. फोडणी झाली की यामध्ये हळद टाकायची आणि मग त्यामध्ये निवडलेली गवारी स्वच्छ धुवून घातली. चांगली परतून घ्यायची, त्यामुळे त्याचा जो कच्चा वास असतो, गवारीचा एक प्रकारचा वास असतो, तो कमी होतो. थोडा वेळ झाकून ठेवायचा आणि वाफवून घ्यायची गवारी. यावर एक 7-8 कुड्या ठेचलेला लसूण पण मी घालणार आहे परतल्यानंतर. लसूण तुम्ही फोडणीत पण घालू शकता, पण फोडणीत घातल्यामुळे थोडासा उग्र वास येतो. गवारी वाफूपर्यंत दही आणि साय मिक्स करून घ्यायचं आणि कोशिंबिरीत घालून घ्यायचं. यामध्ये ऑलरेडी मी साखर, मीठ, जिरे पावडर घातलेली होती, फोडणी घातलेली होती. आता छान मिक्स करून हे दहीसुद्धा घालून घेऊन एकजीव करायचं, म्हणजे ही कोशिंबीर आपली तयार झाली. मात्र कोशिंबिरीसाठी एक टीप लक्षात ठेवा, सगळा मसाला म्हणजे जिरे, मीठ वगैरे सगळं घालून आपण तयार ठेवायची, कुठलीही कोशिंबीर असू दे, आणि दही खायच्या ऐन वेळेला मिक्स करायचं, म्हणजे पाणी सुटत नाही. इकडे गवारी आपली वाफली आहे, तर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ, साखर थोडीशी, जिरे पावडर आणि आपलं मसाला तिखट घालून घ्यायचं. चांगलं एकजीव केल्यानंतर यामध्ये थोडंसं दूध घालायचं आणि ह्या दुधामध्ये आपल्याला गवारीची भाजी शिजवायची आहे. कोणतीही घेवड्याची भाजी, शेंगांची भाजी या प्रकारानं तुम्ही करू शकता, खूप मस्त होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता यावर मी शेंगदाण्याचा कूट घातला आहे आणि आपल्याला ही भाजी झाकून ठेवायची आहे. नंतर यावर ओलं खोबरं घालायचं. तयार झाली आपली गवारीची भाजी. तर आजचा मेन्यू मुळ्याची कोशिंबीर, भेंडीची भाजी, गवारीची भाजी आणि चपाती. मेन्यू कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हो, सोमवारी मुळा का खायचा हे सुद्धा मला जरा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हो, अशा आणखी रेसिपीजसाठी फॉलो करा व्हेज ऑथेंटिकला.